तुम्हाला सुद्धा न डाएट करता जर तुमचं वेइंग मशीनवरती सकाळी वेट चेक केल्यानंतर रोज जर तुम्हाला अशा पद्धतीने रोज ग्राममध्ये जर तुमचं वेट कमी व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. ना डाएट ना एक्सरसाइज काहीही न करता फक्त ही वेट लॉसची पावडर घरच्या घरी बनवा. घरामध्ये जे इंग्रेडियंट्स अवेलेबल आहे त्यापासूनच बनली जाते, करायला खूप सोपी, अशापासून तुम्ही सुद्धा असे होऊ शकतात. चला कोणताही उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये जे जे इंग्रेडियंट्स लागणार आहे त्याचं महत्व सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला लागणार आहे 3 चमचे बडीशेप. बडीशेप याच्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, आपली चयापचय क्रिया वाढवण्यास खूप मदत करते. यामुळे आपलं मेटाबॉलिझम सुद्धा बूस्ट होते आणि आपल्या शरीरातील जे काही फॅट बर्निंगची प्रोसेस आहे ती फास्ट करण्यामध्ये बडीशेपचा खूप मोठा हात आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 चमचे ते म्हणजे जिरे. यामुळे काय होतं तर रक्तातील साखरेची पातळी जी आहे ती सुधारते, पोटाची चरबी कमी करण्यास जिरे हे एकदम जबरदस्त आहे, डायजेशन वेगवान होतं आणि पचन सुद्धा सुधारतं. त्यानंतर बघा यामध्ये आपण जे जिरे घेतले, जर तुमचं नेमकंच डिलिव्हरी झाली असेल तर रोज तुम्ही जिऱ्याचं पाणी पिलं तर डिलिव्हरी नंतर सुटलेलं जे पोट असतं ते कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओवा. ओवा 1 चमचा घ्यायचा आहे. ओवा चयापचय क्रिया वाढवण्यास मदत करतं, पचन सुद्धा सुधारतं. ओवाचं सेवन केल्यामुळे आपल्याला भूक सुद्धा कमी लागते आणि शरीरातील चरबी सुद्धा कमी होते. त्यामुळे जिरे आणि ओव्याचं पाणी सुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये पित राहिलात तर तुम्हाला ना डाएट करायची गरज आहे ना एक्सरसाइज करायची गरज आहे. हे सुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 चमचे जवस. जवसमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ऍसिड असतात, फायबरचा एकदम उत्तम स्रोत आहे. यामुळे पोट भरलेलं राहतं. यामध्ये protein, vitamin A, magnesium, zinc हे भरपूर प्रमाणात आहे. जवसाची चटणी सुद्धा खूप उत्तम मानली जाते. रोजच्या जेवणामध्ये जवसाच्या चटणीचा नक्की समावेश करा. तुम्ही जी भाजी खाता ती भाजी तुम्हाला खायची आहे, पण त्यासोबत जर तुम्ही जवस इन्क्लूड केलं तर तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला भेटेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 3 चमचे धने. धन्यामुळे पचन सुधारतं, चयापचय क्रिया वाढते, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते, शरीरातील विषारी घटक सुद्धा बाहेर काढण्यास धने खूप जास्त प्रमाणात मदत करतात आणि यामुळे भरपूर प्रमाणात कॅलरी सुद्धा बर्न होतात. ओव्हरऑल आपण यामध्ये जेही इंग्रेडियंट्स घेतले आहेत ते जबरदस्त आहे, चरबी कमी करतं, फॅट बर्न करतं आणि सगळ्यात लास्ट इंग्रेडियंट आपल्याला लागणार आहे तो म्हणजे दालचिनी. तर दालचिनीमुळे जळजळ कमी होते, पचन सुधारतं आणि रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी दालचिनी ही खूप उपयुक्त आहे. ज्यांना कोणाला डायबिटीज आहे, शुगर आहे, त्यांनी सकाळी उठल्याबरोबर फक्त दालचिनीचं पाण्याचं जरी सेवन केलं तर त्यांच्या रक्तातील साखर ही फार कमी होण्यास मदत होते, साखर नियंत्रित ठेवण्यास खूप मदत होते.
आधी आपल्याला पॅन, कढई तुम्ही जेही घेतली आहे ती चांगली अशी कडकडीत गरम करून घ्यायची. चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर एकदम मंद आच करायची. जेही इंग्रेडियंट्स आपण घेतलेले आहेत ते सगळे इंग्रेडियंट यामध्ये टाकायचे आणि मंद आचेवरती छान असं हे परतून घ्यायचं. मंद आचेवरती हे होण्यासाठी तुम्हाला 10 ते 12 मिनिटं लागतील. जेव्हा तडतड असा आवाज यायला लागतो तेव्हा समजायचं की हे छान असं भाजलंय. मोठ्या आचेवरती जर तुम्ही हे भाजलं तर यामधला कच्चापणा तर निघून जाणार नाही, मात्र या उलट होऊन जाईल की हे पूर्ण जळेल. त्यामुळे मंद आचेवर करायचे, कारण प्रत्येक जे आपण पदार्थ यामध्ये टाकले त्याच्या सगळ्यांचा साईज वेगळा आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित भाजल्या पाहिजे. आता ही प्रत्येक गोष्ट तुम्ही सिंगल सिंगल करून सुद्धा भाजू शकता, म्हणजे खरपूस भाजली जाते. जेवढे तुम्ही यामध्ये हे जे पदार्थ आपण वापरले जेवढे छान पद्धतीने खरपूस भाजाल, यामधला कच्चेपणा तर नाहीसा होईल, पण जेव्हा तुम्ही हे ड्रिंक पिणार तर तुम्हाला एवढं हे आवडेल की तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्येच हे ड्रिंक इन्क्लूड करणार आहात. यामुळे जे आहे तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस खूप जबरदस्त पद्धतीने होते. यामध्ये आपण जे पदार्थ वापरले आहेत ते पदार्थ तुम्हाला कॅलरीज बर्न करण्यास खूप मदत करणार आहे. आणि यासोबत जर तुम्ही तुमच्याकडनं एक्सरसाइज होत नसेल, फक्त चालणं जरी केलं आणि घरातील ज्या काही ऍक्टिव्हिटी आहे, फिजिकल ऍक्टिव्हिटी जर तुमच्या चांगल्या असेल तर तुम्हाला फॅट बर्न हे 100% होणार म्हणजे होणारच. महिन्याभरातच तुम्हाला एवढा जबरदस्त रिझल्ट हा देणार आहे की तुम्ही विचार सुद्धा करणार नाही. मी जेव्हा लॉकडाऊनमध्ये सगळे आपण घरी होतो तेव्हा मी खरं तर ही पावडर बनवली होती आणि तेव्हा लॉकडाऊनमध्ये वजन वाढल्यामुळे ही फक्त पावडर 2 टाइम सेवन करून माझं भरपूर वजन कमी झालं होतं. फॅट बर्न खूप जबरदस्त प्रमाणात झालं होतं. त्यामुळे मी ही आता सुद्धा घ्यायला सुरुवात केली आहे. माझ्या डाएटमध्ये ही पावडर सगळ्यात मेजर रोल प्ले करते. छान असं आपण हे भाजून घेतलं आहे. आता हे आपण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत. तुम्ही बघू शकता की जेव्हा तुम्ही हे भाजणार आहात तेव्हा घरामध्ये छान असा घरभर तुम्हाला छान असा स्मेल बघायला भेटणार आहे. तुम्हाला जर जमत असेल तर यामध्ये तुम्हाला मेथी दाणे सुद्धा ऍड करायचे आहेत, पण ऑलरेडी आपण जी एक पावडर शेअर केली होती त्यामध्ये मेथी दाणे ऍड केले. भरपूर जणांचे प्रश्न त्यावरती आले की माझी नेमकी डिलिव्हरी झाली तर मी घेऊ शकते का, माझं एवढ्या महिन्याचं बाळ आहे तेवढ्या महिन्याचं बाळ आहे. तर सगळ्यात प्रथम जर तुमची डिलिव्हरी झाली असेल तर ह्याला खरंच घ्यायला काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि तुम्हाला स्टार्टच करायचं असेल, खूप छोटंसं बाळ असेल, नेमकी डिलिव्हरी झाली तर जिरा आणि ओवा यापासून सुरुवात करा आणि नंतर 2 ते 3 महिने डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही हे पाणी नक्की यामध्ये इन्क्लूड करू शकता. ह्या पाण्याने खरं तर काहीच होत नाही. तुम्हाला जो डिलिव्हरी झाल्यानंतर कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो किंवा जे वाढलेलं वजन, वाढलेलं पोट असतं ते सुद्धा त्यामधलं जे फॅट आहे ते बर्न होण्यास सुद्धा मदत करतं. ऑलरेडी तुमच्या कॅलरीज ब्रेस्ट फिडिंगमुळे खूप जास्त बर्न होत असतात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ह्या पावडरचा समावेश केला तर जबरदस्त पद्धतीने तुम्ही तुमचं वेट लॉस करू शकताय. तुम्ही ज्या पूर्ववत वेटवरती होता तिथे येण्यास हे पावडर खूप जबरदस्त पद्धतीने मदत करतं. पण जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर मी तुम्हाला एवढंच रेकमेंड करेल की डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण प्रेग्नेंट असाल तर हे अव्हॉइड करा, कारण यामध्ये काही अशा वस्तू आहेत ज्याची तहारी एकदम गरम असते, त्यामुळे आपल्याला गरम गोष्टी ज्या आहेत त्या प्रेग्नेन्सीमध्ये अव्हॉइड करायच्या असतात. सो प्रेग्नेन्सी झाल्यानंतर मीन्स डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही हे नक्कीच सेवन करू शकता. प्रेग्नेन्सीमध्ये आपण जेवढं हेल्दी खाऊ, जेवढं हेल्दी राहू, तेवढाच आपला बेबी सुद्धा हेल्दी राहतो. याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही ही पावडर बिनधास्तपणे घेऊ शकता. मेथी दाणे फक्त यामध्ये ऍड करायचे आहेत जास्त, जेणेकरून तुम्हाला दूध सुद्धा चांगल्या प्रमाणात येईल. तर अशा पद्धतीने पावडर आपण छान अशी गाळून घेतलेली आहे. ही पावडर आता 1 महिना बघायचं काम नाही, 1 महिन्याच्या जास्त पावडर बनवून ठेवायची नाही. जास्त दिवस जर पावडरला झाले तर यामध्ये जे आपण पदार्थ टाकले त्या पदार्थाचा स्मेल सुद्धा जातो, त्यामुळे याची काळजी घ्यायची आहे. चांगले एअरटाईट कंटेनरमध्ये हे ठेवायचं आहे. आता हिवाळा आहे त्यामुळे रूम टेम्परेचरवरती सुद्धा महिनाभर याला काही होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ उन्हाळा पावसाळ्यामध्ये बघत असाल तर फ्रीजमध्ये ठेवलं तरी काहीही हरकत नाही. या पावडरचं सेवन तुम्हाला 2 टाइम करायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला आधी ही पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर 30 मिनिटं तुम्हाला काहीच खायचं प्यायचं नाही आहे. आणि रात्री जेव्हा तुमचं जेवण होतं तर जेवणाच्या आणि झोपेच्या मध्ये 2 ते 3 तासाचं अंतर ठेवायचंय. झोपण्याच्या 10 मिनिटं अगोदर तुम्हाला ही पावडर प्यायची. ही कशी प्यायची, काय प्यायची समोर मी तुम्हाला सांगते. हे तुम्ही ना फक्त आधी वेट चेक करा फर्स्ट डेला आणि 30 डेला म्हणजे महिन्याच्या लास्ट दिवशी तुम्ही एकदा चेक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण ही पावडर जेव्हा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करता तेव्हा तुम्हाला 3 ते 4 लिटर पाण्याचं सेवन डेली करायचं आहे. 3 ते 4 लिटर पाणी यासाठी सांगते कारण तुमची बॉडी ही हायड्रेट राहणंही तेवढीच गरजेची आहे. तुमच्या शरीरातील जे काही टॉक्झिन्स आहेत ते बाहेर पडणंही गरजेचे आहेत. डाएट कसा घ्यायचा याचा ऑलरेडी व्हिडिओ मी शेअर केलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शनला देईल. डिनरला वेगवेगळे ऑप्शन काय करायचे त्याचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. या पावडर तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. तुम्हाला डाएटला किंवा तुमच्याकडून डाएट होत नाही तर सुरुवात पाणी पिण्यापासून ते ह्या पावडर पासून करा. तुम्हाला आपोआपच मोटिवेशन येईल, आपोआपच डिसिप्लिन तुमच्या याच्यामध्ये तयार होईल आणि तुम्ही आपसुकच एक्सरसाइज डाएट करायला सुरुवात कराल. एवढं जबरदस्त आहे ही पावडर. आता ही पावडर घ्यायची कशी हा सर्वांना पडणारा प्रश्न आहे. पण त्याआधी ही पावडर जेव्हा तुम्ही कंटेनरमध्ये भरता तर ही पूर्ण झाकण लावायचं नाही, 1 तास तसंच ठेवायचं, पूर्ण थंड होऊ द्यायची आणि मगच झाकण लावायचं, नाहीतर यामध्ये मॉइश्चर क्रिएट होऊन ही पटकन खराब होईल. आता सकाळी उठल्याबरोबर किंवा रात्री झोपण्याच्या आधी 1 चमचा तुम्हाला पावडर घ्यायचा. पोहे खायचा जो चमचा आहे त्याचा जर मोठा ग्लास असेल तर तेवढा घ्या, छोटा ग्लास असेल तर अर्धा घ्यायचा आहे. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी थोडंसं जास्त गरम करायचं आहे. 2 ते 3 मिनिटं असंच ठेवायचं, प्यायचं नाही लगेच, म्हणजे ही पावडर जी आहे ती पाण्यामध्ये चांगली मुरली जाते, तिचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये येतो. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हे व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या पावडरचं सेवन करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चहाचं सेवन करतो, चहा कसा तेवढा गरम असतो तेवढं हे पावडर जे आहे ते पाणी टाकल्यानंतर तेवढं हे सोल्युशन किंवा ही टी आपण म्हणूया वेट लॉस टी, हे गरम असायला हवी. तुम्ही बघू शकता मी मस्त एन्जॉय करते, चवीला ही खूप उत्कृष्ट लागते. तुम्ही बिनधास्तपणे हे इन्क्लूड करा आणि काहीही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अजून मी तुम्हाला जवसाची चटणी शेअर करणार आहे, त्यामुळे कमेंटमध्ये चटणी असं टाईप करा, म्हणजे मी लवकरच तुमच्यासोबत.